श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
आज दिनांक 28 सप्टेंबर. श्रीराम जय राम जय जय राम. अनुसंधानात राहिल्यावर अभिमान गळून जातो.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. अनुसंधानात राहिल्यावर अभिमान गळून जातो. अभिमान सोडून जो गृहस्थाश्रम पाळील तोच खरा परमार्थी. अभिमान सोडल्याने गृहस्थाश्रम चांगला होतो. मी म्हणेन तसे होईल असे कधीही म्हणू नये. अभिमानाच्या पायावर उभारलेली इमारत डळमळीत होणारच. अभिमान हा देहाचा आणि तत्संबंधी विषयांचा असतो. अभिमानाचे मूळच काढून टाकावे, म्हणजे मी देहाचा आहे म्हणतो हेच काढून टाकावे. हा देह माझा नाही हे आपल्याला पटते, पण अखंड सहवासाने आपले त्यावर प्रेम जडते. एकदा देहावर प्रेम जडले म्हणजे मग अभिमान आला, त्याच्या पाठोपाठ लोभ क्रोध येणारच. अभिमान म्हणजे मी करता ही भावना असणे. ही भावना टाकून काम केले तर व्यवहारात नडते कुठे? आपल्या देहाचा आणि मनाचा फार निकटचा संबंध आहे, पण देह केव्हा तरी जाणार असल्याने त्याला इतके महत्त्व नाही. नुसता जाडजूड देह कामाचा नाही. आपले मन तयार झाले पाहिजे. मी भगवंताचा आहे हे एकदा मनाने जाणून घेतले म्हणजे मग अभिमान रहित होता येते. नेहमी भगवत भजनात राहण्याचा प्रयत्न करा, म्हणजे अभिमान शिवणार नाही. डोळ्यात पाणी आणून भगवंताला आळवावे, त्याला शरण जावे. भगवंत कृपा केल्याशिवाय राहणार नाही. आपण आपल्या मर्यादा ओळखून वागावे. अमुक एक गोष्ट अमक्या तऱ्हेने घडावी असे जोपर्यंत आपल्याला वाटते आहे तोपर्यंत व्यवहाराच्या मार्गाने जो योग्य प्रयत्न आहे तो आपण केला पाहिजे. पण प्रयत्न केल्यावर मात्र त्याचे फळ भगवंतावर सोपवावे आणि जे काही घडेल त्यामध्ये समाधान मानावे. आपले अंतःकरण नेहमी शुद्ध ठेवावे. रात्री निजण्यासाठी अंथरुणावर पडले असताना आपले अंतरंग शोधून पाहावे की मी कुणाचा द्वेष मत्सर करतो का? तसे असेल तर ते मनातून जबरीने काढून टाकावे. ते थोडे जरी शिल्लक राहिले तरी आपल्या परमार्थाच्या आड येणार आहे.
आपल्या मनाने आपल्याला निश्चयाने असे सांगितले पाहिजे की मी कुणाचाही द्वेष मत्सर करीत नाही. आपले अंतःकरण इतके शुद्ध आणि सरळ असावे की आपण तर कुणाचा द्वेष मत्सर करू नयेच नाही, परंतु दुसरा कुणी आपला द्वेष मत्सर करीत असेल ही कल्पना सुद्धा आपल्याला येता कामा नये. मी भगवंताचा आहे, या देहाचा नाही, असे अखंड अनुसंधान ठेवून आपल्याला भगवत स्वरूप का होता येणार नाही? जो आतबाहेर भगवंताने भरून राहील किंवा त्या ज्ञानाने भरून राहील तोच खरा ज्ञानी होय. आणि जाणीव ज्याप्रमाणे देहाला व्यापून असते त्याप्रमाणे भगवंताचे स्मरण ज्याचे मन व्यापून टाकील तोच खरा साधक, तोच खरा अनुसंधानी आणि तोच खरा मुक्त समजावा. विस्तवाजवळ तूप ठेवले की ते वितळते, तसेच नामाची शेगडी ठेवली की अभिमान वितळलाच पाहिजे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला आपला अभिमान गळून जाण्यासाठी अनुसंधान किती आणि कसं महत्त्वाचं आहे याविषयी सांगतायत. आपण आपला प्रपंच हा कर्तेपणाने करतो आणि हाच अभिमान आपल्या परमार्थाच्या आड येतो आणि हा अभिमान जोपर्यंत आपण दूर करीत नाही तोपर्यंत आपल्याला भगवंताची प्राप्ती होणं शक्य नाही. कारण जोपर्यंत कुठलीही इमारत ही अभिमानावर उभी असते त्यावेळी ती डळमळीतच होण्याचा संभव अधिक असतो. मुळात आपली देहबुद्धी ही या अभिमानाला कारणीभूत असते. आपल्या देहावर आपलं नितांत प्रेम असतं आणि म्हणूनच आपण विषयामध्ये या देहबुद्धीमध्ये अडकलेले असतो. इतकंच नाही तर मनानेही आपण विषयात गुंतलेले असतो आणि त्यामुळे अभिमान आपल्याला चिकटतो आणि मग त्याच्या मागोमाग अनेक विकार विषयी आपल्याला चिकटत जातात. आणि त्यासाठीच आपण करते आहोत ही भावना आपण सोडणं आवश्यक आणि म्हणूनच आपण आपली कर्तेपणाची भावना सोडणं आवश्यक आहे. जोपर्यंत आपण मनाने मी संपूर्णपणे भगवंताचा आहे हे मान्य करत नाही तोपर्यंत हा अभिमान आपल्यात शिल्लक राहतो. जेव्हा आपण आतून बाहेरून पूर्णपणे आपल्या भगवंताचे होतो तेव्हाच आपला हा अभिमान गळून जाऊ शकतो. आणि म्हणूनच आपण कर्तव्यपणाने आपला प्रपंच करावा, त्यात कुठलीही त्रुटी ठेवू नये, दोष ठेवू नयेत, पण त्याच्या फलिताची मात्र अपेक्षा करू नये. भगवंत आपल्याला ज्या परिस्थितीत ठेवेल, आपल्याला तो जे फळ देईल त्यात आपण पूर्ण समाधानी वृत्तीने राहणं हे आवश्यक आहे. तसंच आपलं अंतःकरण शुद्ध असणं हेही गरजेचं आहे. आपण कोणाचाही द्वेष मत्सर कधीही करू नये, कारण तो आपल्या परमार्थातला सगळ्यात मोठा अडसर आहे. आणि इतकंच नाही तर दुसरं कोणीतरी आपला द्वेष मत्सर करत असेल हीही भावना आपण ठेवू नये. आपण आतून बाहेरून पूर्णपणे भगवंतमय व्हावं आणि त्याच योगे आपण आपल्या आयुष्यातलं समाधान प्राप्त करू शकतो. मी देहाचा नाही तर पूर्णपणे भगवंताचा आहे हे मान्य करून जो आतून बाहेरून पूर्णपणे भगवंताचा होऊन जातो ना, तोच खरा साधक, खरा भक्त आणि खरा मुक्त होतो असं महाराज म्हणतात.
अशी ही नामरूपी शेगडी जिच्याद्वारे आपला अभिमान जळून जातो, पळून जातो आणि आपण आपल्या भगवंताची प्राप्ती करून समाधान मिळवू शकतो, ते नाम आपल्याला सातत्याने आपल्या गुरुकृपेने घेता येवो हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.